नमस्कार मित्रांनो, नाद आमचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बैलगाडा क्षेत्रातील नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. आज भव्यदिव्य असे कोठापुरे केसरी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे ओपन बैलगाडा शर्यत हे मैदान अतिशय पारदर्शक पद्धतीने संपन्न होत आहे. हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना या चॅनलवर लाईव्ह आहे. या मैदानात एकूण पंचावन्न गट पळाले आहेत. तर आपण टॉपचे नंदी कोणत्या सेमीत व कोणत्या तासात पळणार आहे हे पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सेमी क्रमांक आठ तास क्रमांक पाच मध्ये गट क्रमांक छत्तीस ची गाडी एस पी व शंकर पळणार आहेत. व याच सेमीत सेमी क्रमांक आठ तास क्रमांक सहा मध्ये गट क्रमांक सव्वीस ची गाडी गोविंद व चेंडू पळणार आहेत. सेमी क्रमांक सात तास क्रमांक दोन मध्ये गट क्रमांक एकोणतीस ची गाडी सेमीचा बादशाह वादळ व मौजा पळणार आहेत. सेमी क्रमांक सात तास क्रमांक सहा मध्ये गट क्रमांक दहा ची गाडी संतोष शेठ तोडकर यांचा साई व वजीर पळणार आहेत. सेमी क्रमांक सहा तास क्रमांक तीन मध्ये गट क्रमांक नऊ ची गाडी पिस्टन बावीस अकरा व गिरवीचा रुद्रा पळणार आहेत. सेमी क्रमांक पाच मध्ये चिमण्या व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनमध्ये लढत होणार आहे. सेमी क्रमांक पाच तास क्रमांक तीन मध्ये गट क्रमांक आठ ची गाडी चिमण्या व कारुंडे एक्सप्रेस चिक्या पळणार आहेत. व याच सेमीत सेमी क्रमांक पाच तास क्रमांक पाच मध्ये गट क्रमांक पंचवीस ची गाडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व कबीरा पळणार आहेत. सेमी क्रमांक चार तास क्रमांक एक मध्ये गट क्रमांक सत्तावीस ची गाडी द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस व जलवा हे पळणार आहेत. द्वारलीच्या हरण्याची गाडी पब्लिकने तास क्रमांक एक वरती लागली आहे व द्वारलीचा हरण्या पब्लिकने खूप ठाम पळतो. तर बघूया नक्कीच काय होतं या सेमीमध्ये. याच सेमीमध्ये सेमी क्रमांक चार तास क्रमांक पाच मध्ये गट क्रमांक चौतीस ची गाडी मोठा एल पी व लक्षा पळणार आहेत. सेमी क्रमांक तीन मध्ये छत्रपती संभाजीनगरचा राजा व सप्तहिंद केसरी सुंदरमध्ये लढत होणार आहे.
सेमी क्रमांक तीन तास क्रमांक एक मध्ये गट क्रमांक अठ्ठावीस ची गाडी छत्रपती संभाजीनगरचा राजा व बाजी पळणार आहेत व ही गाडी पब्लिकने लागलेली आहे. व याच सेमीत सेमी क्रमांक तीन तास क्रमांक पाच मध्ये गट क्रमांक चार ची गाडी सप्तहिंद केसरी सुंदर व बिरजा पळणार आहेत. सेमी क्रमांक दोन तास क्रमांक चार मध्ये गट क्रमांक पाच ची गाडी घोटकरांचा छोटा पॅकेज बडा धमाका सर्जा व वाटेगावकरांचा बादल पळणार आहे. व याच सेमीत सेमी क्रमांक दोन तास क्रमांक सहा वरती गट क्रमांक सहाची गाडी तुफान व पिस्टन हे दोन्ही नंदी छत्रपती संभाजीनगरचे आहेत व हे या सेमीत पळणार आहेत. सेमी क्रमांक एक मध्ये महाराष्ट्राची आन बान शान रुस्तम हिंद केसरी थार गाडीचा मानकरी बकासूर पळणार आहे व याच सेमीत जालना एक्सप्रेस अर्जुन व कॉकटेल पळणार आहेत. म्हणजेच बकासूर अँड पाखऱ्या आणि कॉकटेल अँड अर्जुन या गाड्यांमध्ये अटीतटीची लढत होणार आहे. बकासूर पाखऱ्या सेमी क्रमांक एक तास क्रमांक सहा वरती पळणार आहेत व कॉकटेल व अर्जुन हे सेमी क्रमांक एक तास क्रमांक सात वरती पळणार आहेत. दोन्ही पण गाड्या शेजारी लागलेल्या आहेत. कॉकटेल व अर्जुनची गाडी पब्लिकने लागलेली आहे, पण अर्जुन हा पब्लिकने खूप ठाम पळतो. एक मोठं मैदान झालं तिथे लखन व बकासूर मधून होते व अर्जुन व राजा हे कडनी होते, तरी पण अर्जुननं बकासूरची गाडी कडनं हरवली.